सर्व प्रकारच्या बॅटरी, सोलर व इन्व्हर्टरसाठी अवश्य भेट द्या नेवरी नाक्यावरील गणेश बॅटरी व डायमंड बॅटरीला. बजाज फायनान्स उपलब्ध. प्रोप्रायटर शंकर नाना मोहिते. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सन 2013पासून सातत्याने प्रयत्न सुरू असलेल्या शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्रास नुकतीच राज्य शासनाने मंजुरी दिली असून या उपकेंद्राच्या मंजुरीमध्ये विद्यापीठ अधिसभा अर्थात सिनेटची एकमताने मंजुरी मिळवणे, उपकेंद्र उभारणीकामी स्थळ पाहणी समितीची Khanapur आस भेट घडवून आणणे, प्रसंगी रस्त्यावरचे आंदोलन करणे या अत्यंत महत्त्वाच्या प्राथमिक गोष्टी घडवून आणण्यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण योगदान दिल्याबद्दल Vita नगरपालिकेच्या आजी माजी नगरसेवकांनी एकत्रितपणे ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांचा सत्कार सोहळा आयोजित केला. यावेळी पाटील गटाचे जवळजवळ सर्वच आजी माजी नगरसेवक जमले होते. माजी उपनगराध्यक्ष किरण भोवताळेकर, ॲडव्होकेट सचिन जाधव, सुभाष भिंगारदेवे, सुरेश मेत्रे, सचिन शितोळे, प्रशांतप्पा कांबळे, पद्मसिंह भैया पाटील, संजय काका सपकाळ, मंगेशांना हजारे, दयाराम सूर्यवंशी, शरद पवार, आबासो गायकवाड, अनिल चोथे, बाळासो पवार, रविदादा कदम, ज्ञानेश्वर शिंदे, विलासकाका म्हेत्रे, दिलीप टेके, विनोद पाटील, दादासाहेब गायकवाड, मनोहर गायकवाड, एकनाथ गडदरे, संताजी पवार, भरत कांबळे, धावीर शितोळे, ॲडव्होकेट विजय जाधव, लक्ष्मण देवकर, बाळासो मेटकरी, रामभाऊ कदम, गोविंद भिंगारदेवे, फिरोज भैया तांबोळी, आलमगीर मुल्ला, अविनाश नाना चोथे, शकील मुल्ला, सौरभ रविनाना भिंगारदेवे, विजय चव्हाण, ॲडव्होकेट कैलास प्रताप सुतार, तस्लीम झाकीर तांबोळी, मंगेश चौगले यांची उपस्थिती होती. कार्यक्रम जरी सत्काराचा असला तरी झाडून सगळा पाटील गट एकत्र आल्याने ॲडव्होकेट वैभव पाटील यांना हीच ताकद नगरपालिकेला मिळणार अशी चर्चाही सुरू होती. नगरपालिका कधीही लागू शकतील अशा परिस्थितीत पाटील गट एक झाल्याने मात्र विट्यातील पाटील गटाचे कार्यकर्तेही रिचार्ज झाल्याचे दिसले. विकासाच्या अनेक कल्पना मनात असून भविष्यात त्या प्रत्यक्षात आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगत अपयशाने खचून न जाता एकत्र या आणि पाठीशी राहा अशी साथ वैभव पाटील यांनी घातली. एकूणच आगामी नगरपालिका निवडणुकीसाठी पाटील गटाने आपली वज्रमूठ आवळली असून युवा नेते वैभव पाटील यांच्या पाठीशी ठामपणे असल्याचेच दिसले. Abhijit Shinde, Prime News, Vita.
नववी, दहावी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. कारण इथे मिळतो
Number 1 result,
Number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita येथे.